नमस्कार माझ्या बहिणींनो, भावांनो, तुम्हाला माझा नमस्कार. कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? मजेतच राहा. आणि मी पण खूप मजेत आहे हो. तर अ, ज्या लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना, त्यांनी सबस्क्राईब करून द्या बा तेवढं. हां, सबस्क्राईबचं काही तुम्हाला पैसे लागत नाही, फ्रीमध्ये राहते ते. आणि माझे दोन चॅनल आहे, एक अ, बाबा कॉमेडी कार्टून आणि दुसरं हे जे तुम्ही आता पाहताय ते मराठी कार्टून हब. तर अ, माझ्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता तुम्ही म्हणसाल त्या चॅनलला सबस्क्राईब कसं करू आम्ही? तर त्या चॅनलची लिंक मी या चॅनलच्या कम्युनिटीवर देत आहे मित्रांनो. तर या चॅनलच्या कम्युनिटीवर जा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्या चॅनलची व्हिडिओ मी रोज टाकते, डेली टाकते रोज मी. अकरा वाज अकरा साडे अकरापर्यंत तो व्हिडिओ आपला सकाळी येऊन जाते, ती व्हिडिओ मी रोज टाकते. आणि या चॅनलची व्हिडिओ मी दोन दोन तीन तीन दिवसानंतर टाकते. तर प्लीज दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, तुमच्या शांताबाईला सपोर्ट करा. तुमच्या शांताबाईला सपोर्टची आवश्यकता आहे. तुम्ही खूप लोकांना सपोर्ट केलं आणि लोक खूप पुढे गेले, ते सपोर्ट खूप सपोर्ट केला, पण खरंच मला पण तसाच सपोर्ट करा. आपल्याला चॅनल ग्रो करायचा आहे, तर प्लीज सपोर्ट करा आणि ते सर्व तुमच्यामुळे शक्य होईल आहे ना. तुम्ही माझे व्हिडिओ पहिले बघा त्या चॅनलवर जाऊन, तुम्हाला आवडतं तर नक्की सपोर्ट करा. तर चला भेटू मग उद्या. धन्यवाद.